राष्ट्रीय विधी सेवा प्रशिक्षण व नेर बार असोसिएशनच्या वतीने महिलांचे कायदे व विद्यार्थी मित्रांकरिता रॅगिंग संदर्भात कायद्याच्या विषयावर नेहरू महाविद्यालयाच्या सभागृहात कायदेविषयक शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेहरू महाविद्यालयाचे उपप्राचार्य शशिकांत अडसूळ, प्रमुख पाहुणे म्हणून न्याय मंदिरातील न्यायमूर्ती व्ही एम शिंदे, बाबा चौधरी, स्वाती ठाकरे, खुशबू मेश्राम हे मंचावर विराजमान होते. यावेळी कायदेविषयक शिबिरातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना न्यायमूर्ती शिंदे असे म्हणाले की, भारतीय संविधानाने महिलांना विशेष महत्त्व दिले आहे. त्यामुळे नवीन कायद्यात महिलांच्या साक्षीला विशेष महत्त्व दिले जाते. रॅगिंग कायद्याच्या संदर्भात बाबा चौधरी यांनी विद्यार्थ्यांना योग्य असे मोलाचे मार्गदर्शन केले. महिलांवर होणाऱ्या लैंगिक संदर्भात नवीन कायद्यातील तरतुदीनुसार खुशबू मेश्राम, स्वाती ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शीतल जाधव, प्रास्ताविक स्मिता ठाकरे तर आभार फिरोज शहाळा यांनी केले. यावेळी शांतारक्षित गावंडे, मधुकर वडते, मंगेश गोमासे व अन्य प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Dalvi, The Sting Operation News, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.